नमस्कार सोलापूरकरांनो, आज सोलापूर जिल्ह्यातील 11 विधानसभा मतदारसंघासाठी विधानसभा मतदानाची प्रक्रिया सुरळीत आणि उत्साही वातावरणामध्ये पार पडली. 5 वाजेपर्यंत एकूण 57.9% जिल्ह्यातील मतदानाची आकडेवारी होती. या दरम्यान 248 सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील 113 चंडक प्रशाला खोली नंबर 5 येथील बूथवर बोगस मतदान घडल्याचा प्रकार निदर्शनास आले असून यातील एक प्रकार लोकप्रवाहाचे प्रतिनिधी यांच्यासमोरच निदर्शनास आला. यावेळी लोकप्रवाहाच्या प्रतिनिधींनी मतदान केंद्राध्यक्षाला विनंती करून त्या ज्या व्यक्तीच्या नावावर बोगस मतदान झाले होते त्या व्यक्तीच्या कागदपत्राची, त्याच्या हातावरील बोटाच्या शाईची व CCTVची पडताळणी करून त्याला मतदान करू देण्याची विनंती केली. यावरून मतदान केंद्राध्यक्षांनी त्याच्या कागदपत्राची व इतर गोष्टीची पडताळणी करून त्याला प्रदत्त मतदान करण्यास परवानगी दिली. Lokpravah मीडियासाठी सचिन गायकवाड.